चौदा वर्षीय बालिका व एकोणीस वर्षीय बालकाचा जुळून ठेवलेला बालविवाह थांबविण्यास यश. माना प्रतिनिधी अनिकेत कोकणे. जिल्हा महिला व बालविकास कार्यालय, जिल्हा बाल संरक्षण कक्ष, Child Line, Access to Justice प्रकल्प, I S W S Akola he team बालविवाह मुक्त अकोला जिल्हा करण्यासाठी कार्यरत असून शंभर दिवसीय बालविवाह मुक्त भारत अभियान जनजागृती दरम्यान गोपनीय माहिती प्राप्त झाली की एका गावामध्ये एका चौदा वर्षीय अल्पवयीन बालिकेचा बालविवाह एका एकोणीस वर्षीय तरुणासोबत जुळून ठेवला असून साखरपुडाचा कार्यक्रम पंधरा दिवसाच्या आधी संपन्न झाल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार सदर माहिती बाल कल्याण समिती व जिल्हा बाल संरक्षण कक्ष अकोला यांना देऊन चाइल्ड लाईन टीम, बालविवाह प्रतिबंधक अधिकारी, अंगणवाडी सेविका सह बालिकेच्या घरी भेट दिली. तेव्हा माहिती मिळाली की बालिका पालकांसह कामानिमित्त बाहेरगावी गेल्याचे समजले. तेव्हा त्यांना नोटीस बजावून मा बालकल्याण समिती अकोला यांच्या समक्ष बालिकेच्या आई वडील तसेच नातेवाईक व मुलाकडील पालक यांची बैठक घेऊन बालविवाह प्रतिबंधक कायद्याच अधिनियम दोन हजार सहा बद्दल माहिती दिली. तसेच बालिकेचे अल्पवयात लग्न झाल्यास शारीरिक, मानसिक, शैक्षणिक होणारे दुष्परिणाम परिणामविषयी माहिती देण्यात आली. तेव्हा मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय लग्न करता येत नाही असे सांगितले व सर्वांचे समुपदेशन केले. बालकल्याण समितीने मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय लग्न न करण्याबाबतचे हमीपत्र बालिकेचे व मुलाच्या आई-वडिलांकडून लिहून घेतले. त्यावेळी ग्रामपंचायत अधिकारी, सचिव, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांची साक्ष घेण्यात आली. बालविवाह थांबविण्याच्या प्रक्रियेत मार्गदर्शन जिल्हा महिला व बालविकास अधिकारी गिरीश पुसतकर, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी राजू लाडुलकर यांचे लाभले. बालविवाह थांबविण्यासाठी मोलाचे कार्य बालकल्याण समिती अध्यक्ष अनिता गुरव, सदस्य प्रांजली जयस्वाल, चाइल्डलाईन समन्वयक हर्षाली गजगिये, ॲसेस टू जस्टिस प्रकल्प I S W एसचे जिल्हा प्रकल्प समन्वयक शंकर वाघमारे, राजश्री कीर्तीवर, ग्रामपंचायत अधिकारी आणि ग्राम बाल संरक्षण समिती यांनी मोलाचे कार्य केले. अनिकेत कोकणे, माना, अकोला.
नमस्कार, मी जिल्हा प्रकल्प समन्वयक, ॲसेस टू जस्टिस प्रकल्प, इंडियन सोशल वेलफेअर सोसायटी यांच्या वतीने अ, मागील अ, ऑक्टोबर महिन्यापासून एक शंभर दिवसीय बालविवाह मुक्त भारत अभियान आपल्या अकोला शहरात, जिल्ह्यात सुरू आहे. त्यानिमित्त आम्हाला एका खेडेगावातून अशी माहिती प्राप्त झाली होती की की एका चौदा वर्षीय बालिकेचं एका एकोणीस वर्षीय तरुणासोबत लग्न जुळला जुळलं आहे आणि मागील पंधरा दिवसाच्या आधीच साखरपुड्याचा कार्यक्रम सुद्धा संपन्न झालेला आहे. त्यानिमित्तानं आम्ही सदर माहिती अ, जिल्हा बाल संरक्षण कक्ष तसेच चाइल्डलाईन अ, अकोला यांना पुरवली व बालिकेच्या घरी ग्रामसेवक अधिकारी तसेच अंगणवाडी सेविका यांच्यासह भेट दिली. भेटीदरम्यान अशी माहिती मिळाली की सदर कुटुंब हे भटकले भटकते असले कारणास्तव बाहेरगावी जिल्ह्यात कामानिमित्त गेलेले आहे. त्यामुळे ग्राम विकास म्हणजे ग्राम पंचायत अधिकारी म्हणजे ग्रामसचिव यांना सदर माहिती दिल्यानंतर ग्रामसचिव यांनी पालकांविरुद्ध एक नोटीस बजावली की आपण बालविवाह करत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे, त्यानुसार बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा या अंतर्गत जर तुम्ही बालविवाह केला तर हा कायदेशीर गुन्हा आहे, त्यामुळे आपण बालकल्याण समितीला हजर राहावे. व आज दिनांक रोजी आम्ही बालिकेला व तिच्या जे काही लग्न ज्या व्यक्तीसोबत लग्न जुळून ठेवलं होतं त्या व्यक्तीला रितसर बालकल्याण समिती यांच्या समोर हजर केलं. हजर करून एक हमीपत्र लिहून घेण्यात आले की बालिकेचं अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत लग्न करणार नाही. तसेच मुलगा सुद्धा एकोणीस वर्ष असल्या कारणास्तव त्याच्या पालकांकडून सुद्धा एक हमीपत्र लिहून घेतले की त्यांनी सुद्धा एकवीस वर्ष पूर्ण होईपर्यंत लग्न करू नये. आम्ही आम्हाला या बालविवाह थांबवण्यात हमीपत्र लिहून घेण्यात माननीय जिल्हा महिला बाल विकास अधिकारी गिरीश पुष्कर सर तसेच जिल्हा बाल संरक्षण कक्ष अधिकारी तसेच बालकल्याण समिती यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. आम्ही या दरम्यान तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा नुसार मुलीचे अठरा वर्षे पूर्ण व मुलाचे एकवीस वर्ष पूर्ण होणे अनिवार्य आहे. जर या दरम्यान किंवा या आत जर तुम्ही बालकांचे लग्न केले तर ते कायदेशीर गुन्हा आहे. तशा गुन्ह्यास आपण बडू बळी पडू नका आणि या सामाजिक या सामाजिक कार्यास आपण सर्वांनी मदत करावी. त्याकरता आपल्याला कुठेही असा बालविवाह होत असल्यास चाइल्ड हेल्पलाईन दहा नऊ आठ तसेच पोलीस मदत क्रमांक एकशे बारा यावर संपर्क करा, असे आवाहन या दरम्यान आम्ही तुम्हाला देत आहे. धन्यवाद.
बच्चों का है अधिकार, हम बच्चों का है अधिकार.
भारत, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, बाल विवाह मुक्त भारत. बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, बेटी
बाल विवाह मुक्त भारत, बाल विवाह मुक्त भारत, हम बच्चों का है अधिकार. लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे. हम बच्चों का है अधिकार, हम बच्चों का है अधिकार, लड़ेंगे.
बेटी बचाओ, बेटी.
एक सामाजिक दुष्कृत्य आहे आणि कायद्याचे उल्लंघन आहे. त्यामुळे मुलींचे शिक्षण, संरक्षण.